नमस्कार, Geeta's Recipe तुमचं हार्दिक स्वागत. तर इथे मी आज तुम्हाला माझे ढोकळा प्रीमिक्स दाखवणार आहे. हे माझे तीन फ्लेवरचे ढोकळा प्रीमिक्स आहेत. एक आपला रेग्युलर पालक ढोकळा प्रीमिक्स आणि बीट ढोकळा प्रीमिक्स. तर काही काही जणांची ढोकळा प्रीमिक्स घेतल्यावर तक्रार येते की ढोकळा फुगलाच नाही, हे झाला नाही. तर इथे मी तुमच्या काय काय चुका होत्यात ढोकळा करताना ते मी इथं व्हिडिओ एक बनवलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही जर ढोकळा बनवायला ठेवला तर तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. ढोकळा वाफवण्यासाठी जे तुम्ही भांडे घ्याल त्यामध्ये पाणी घालून ते आधी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. हे पाणी उकळलेलं आहे. आता तुम्ही एक भांडं घेऊन त्यामध्ये मी इथं दीड वाटी प्रीमिक्स घेतले. हा रेग्युलर ढोकळा बनवते. त्याच्या आधी ज्यात वाफवायला लावणार आहे त्याला तेल लावून घ्यायचं. आता यामध्ये एक वाटीला अर्धी वाटी असं पाणी आहे आणि चार चमचे तेल घालायचं आहे. तर हे तेल घालून झाले. आता मी सांगितलं त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे, एक वाटीला अर्धी वाटी. तर आपण इथं दीड वाटी घेतलं आहे, त्या हिशोबाने पाणी घालायचं आणि हे एकसारखं हलवायचं आहे. हे हलवलं की लगेच आपण तेल लावलेल्या ताटामध्ये ते काढायचे आणि ते ताट दोन तीनदा टॅप करायचे. आणि ते टॅप करून झालं की ते पाणी उकळलेलं आहे त्यामध्ये लगेच वाफवायला ठेवायचे. हे बघा, असं हे वाफवायला ठेवून चाळण ठेवून त्याच्यावर ते ताट ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचे. एक दहा ते बारा मिनटं ते वाफवून घ्यायचं आहे. आता आपला ढोकळा पाहूया चांगला फुगलाय का. वा, केवढा छान फुगलाय बघा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ढोकळा केला तर तुमचा फसणार नाही. तुम्ही काय करता, आधी ढोकळ्याचं बॅटर बनवता, मग तुम्ही पाणी उकळायला ठेवता. असं केलं की ढोकळा फुगत नाही. तर आपला बघा ढोकळा किती छान फुगलेला आहे. तर एक गार झाल्यानंतर हे जे पीस करायचे आहेत आणि फोडणीला इकडे चार ते पाच चमचे तेल घालायचे आणि तेल कडलं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, तीळ टाकायचं आहे आणि तीन ते चार चमच्यामध्ये चिरून त्या फोडणीत घालायचे आहेत. कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यानंतर दोन चमचे साखर घालायचे. साखर घालून झाली की अर्धी वाटी पाणी घालायचे आणि हे साखर विरघळूपर्यंत हे पाणी उकळवायचं आहे. पाणी उकळल्यानंतर ते खाली उतरून ठेवायचं आणि फोडणी जरा गार होऊ द्यायचे. अगदी हलकंसं गरम कोमट पाहिजे तेव्हा ते ढोकळ्यावर ओतायचं.
अशाच पद्धतीने मी पालक ढोकळाही बनव बीट ढोकळाही बनवलेला आहे. सेम तीच प्रोसेस वापरायची. हा सुद्धा किती छान फुगलेला आहे बघा. आणि पालक ढोकळ्याला सुद्धा हीच प्रोसेस वापरायची. आता इथे बघा, हा ढोकळा आपला पूर्ण गार झालेला आहे. त्याच्यावरही फोडणी ओतायची. पाणी घातल्यामुळे काय होतं तर आपल्याला ढोकळा खाताना हा घशात चिटकत नाही, म्हणजे असा रोटरे टोटरे बसत नाहीत, गच्च होत नाही. त्यामुळे पाणी घालून फोडणी करायची. हे बघा, बीट ढोकळासुद्धा किती छान फुगलेला आहे. असे दोन्ही ढोकळे मी इथे बनवून दाखवलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ढोकळे बनवा. हे बघा, किती छान स्पॉन्जी झालेला आहे. असाच बीट ढोकळाही एकदम स्पॉन्जी बनलेला आहे. तुम्हाला हे ढोकळा प्रीमिक्स ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला संपर्क करू शकता आणि ढोकळा प्रीमिक्स मागणू श मागवू शकता.
तुम्हाला हा ढोकळा प्रीमिक्सचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.